तर पिंपरी महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगलाय. पिंपरीमध्ये चाळीस हजार कोटींची कामं कुठं झाली दाखवा, अजित पवारांनी भाजपवर पुन्हा एकदा हा प्रश्न विचारत निशाणा साधलाय. पिंपरीचा मी विकास केला पण कधी कर्ज काढलं नाही, भाजपच्या काळात पिंपरी पालिका कर्जात बुडाली असं अजित पवार म्हणाले.
कोणी जर आम्हाला विचारणार असेल तुम्ही नेमकं काय केलं, तर त्यांनी प्रत्येकाने एकदा आरसा पाहावा, एवढीच माझी त्यांना विनंती असणार आहे. आणि आता हे जे काही या ठिकाणी सांगितलं आहे यातली प्रत्येक गोष्ट आम्ही करून दाखवू.
मी विकास करत असताना पिंपरी चिंचवडकरांनो, पिंपरीकरांनो विकास केला पण कर्ज काढलं नाही. जवळपास दोन हजार सतरा पासून आतापर्यंत विचार केला तर आमचं इथली महानगरपालिकेची सूत्र आम्ही सोडल्यावर आतापर्यंत साठ हजार कोटी रुपये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने अर्थसंकल्पामध्ये मांडले. तीस ते बत्तीस टक्के आस्थापनाचा खर्च धरा, तो कमी केला तरी देखील चाळीस हजार कोटीची कामं कुठं झालीत त्याचं उत्तर यांनी द्यायला.